नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहेत आमच्या शेतावरती आणि आमच्या शेतावर काय काय लावलेलं आहे ते तुम्हाला सर्व दाखवणार आहे. आणि आज एक भाजीही तोडायची आहे. ती भाजी तुम्ही खाल्लेली आहे की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे पहा, सगळीकडेच आमची ही नाचणी लावलेली आहे आणि ही फक्त शेती पावसाळ्यातच आम्ही करतो आणि नंतर मग इथे काहीच नसतं, कारण भरपूर ऊन असतं आणि पाणीही इकडे नसतं. त्याच्यामुळे फक्त पावसावरच जेवढी शेती होईल तेवढीच करतो. आणि इकडे पहा, सगळीकडेच नाचणी आहे आणि मध्ये बघा भेंडी लावलेली आहे आणि हा इथे उडीद आहे. आणि बघा लाईनमध्ये बघा दिसतोय ना, त्याचीच आज भाजी तोडायची आहे. तुम्हाला पुढे समजेल कसली भाजी आहे ती. आणि हा सगळीकडे बघा उडीदच लावलेला आहे. काही ठिकाणी लहान आहे, काही ठिकाणी मोठा आहे, असा सगळीकडेच आहे. आणि इकडे सगळीकडेच ही नाचणी आहे बघा, सर्व तुम्हाला मी दाखवते बघा, सगळीकडेच नाचणी लावलेली आहे. आणि खूप छान इथे जागा आहे, त्याच्यामुळे भरपूर छान येते नाचणी. आणि इथे पहा आंबाडी आहे आणि मध्ये मध्ये बघा ज्वारी आहे आणि भेंडी पण आहे मध्ये मध्ये. आणि भेंडी पण तुम्हाला दाखवेन नंतर, भरपूर लागते. आणि ही गावरान भेंडी आहे, खूप छान लागते चवीला. नंतर लागली की तुम्हाला परत मी दाखवेन एकदा व्हिडिओमध्ये. आणि इकडे झेंडू आहेत, दिवाळीसाठी फुले मस्त तयार होतात. आणि याची आता आपल्याला भाजी तोडायची आहे. तुम्ही याला काय म्हणता? आम्ही याला खुरासणी असं म्हणतो. आणि ही खुरासणीचा आम्ही आता पाला तोडणार आहेत. याचा पाल्याची भाजी खूप छान लागते. तुम्ही कधी खाल्लेली आहे की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इकडे बघा सुरुवातीलाच उडीद लावलेला होता, तो भरपूर मोठा झालेला आहे. आणि बाजूला तिकडे आई पाला तोडायला घेतलेला आहे आईने आणि इकडे मी तोडते पाला. आणि हा बघा असा पाला दिसतो बघा, किती छान मस्त कोवळा कोवळा आहे. आणि पाऊस भरपूर पडलेला होता, त्याच्यामुळे थोडीशी त्याला माती लागलेली आहे. आणि इथे पहा आता मी पिशवी भरून झालेली आहे माझी आणि आता अजून थोडासा तोडायचा आहे, कारण हा जेव्हा शिजवतो तेव्हा ते खूप कमी होतो तो. आणि नंतर मग थोडासा त्याला शिजवून आणि पाणी काढून टाकायचं आणि नंतर त्याला मग फोडणी द्यायची. आणि हा भाकरीसोबत खूप छान लागतो पाला. खाल्ला नसेल तर नक्की खाऊन पहा, मस्त लागतो. जेव्हा शेतामध्ये काकडी आणि भेंडी लागायला सुरुवात होतील तेव्हा संपूर्ण शेत तुम्हाला मी दाखवेन आणि त्यावेळेस खूप छान वाटेल, कारण फुलंही येतील नंतर. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब.